चला तर मग मुलांनाही शाळेला सुट्ट्या लागलेल्या आहेत. मुलांनाही रोज रोज भाजी पोळी खाऊन खूप कंटाळा येतो नाही का. म्हटलं चला आता सुट्ट्यांमध्ये त्यांना छानपैकी काही ना काही खायला द्यावं, छान त्यांचे मस्त सुट्ट्या एन्जॉय होतील. त्यामुळे मी आता ना खमंग असं जाळीदार dhokla बनवायचं ठरवलं आहे अशा पद्धतीने. चला तर मग रेसिपीला अधिक वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करूया. तर हाय हॅलो नमस्कार, मी Sarika, Sarika's kitchen and व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एक स्टीलचं छोटं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये एक मटक्यानं 2 ते 2.5 मटके मी पाणी टाकून घेत आहे. हे छोटं मटकं आहे त्याच्यामुळे 2-2.5 मटके मी पाणी टाकून घेत आहे. आणि नंतर त्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. हे बघा, मी आपलं जो पोहे खायचा चमचा असतो ना तो अर्धा चमचा टाकत आहे. जास्तीचं टाकायचं नाही कारण आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. जास्त जर टाकितलं तर मग खारट होऊ शकतं. त्यानंतर आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. नंतर आपल्याला थोडंसं चिमूटभरच हिंग टाकायचं आहे. हे बघा, जास्त नाही घ्यायचा, अगदी थोडं टाकायचं आहे चिमूटभर. अशा प्रकारे सगळं मिश्रण हलवून घ्यायचं. नंतर त्यामध्ये एक छोटी पळीचं तेल टाकून घ्यायचं. नंतर एक वाटी मी बेसनचं पीठ चाळून घेतलेलं होतं, तर एक वाटी बेसनचं पीठ फिरकीच्या साहाय्याने असं मस्तपैकी फेटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघू शकता, थोडं थोडं टाकायचं, अगदी जास्त टाकायचं नाही, त्यामुळे गुठळ्या होऊ शकतात. थोडं थोडं टाकून आपल्याला ते फेटून घ्यायचं एकसारखं डायरेक्शनमध्ये. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला फेटून घ्यायचं आहे. मला ना मिश्रण थोडंसं घट्ट वाटलं म्हणून मी 2 ते 3 चमचे आणखी पाणी टाकून घेतलेलं आहे. नंतर हे आपल्याला खायचं सोडा किंवा मी बेकिंग पावडर वगैरे काही टाकलेलं नाही, त्यामुळे डायरेक्ट 1 चमचा मी इनो टाकून घेते. त्यामुळे खूप छान होते. तुम्ही बेकिंग पावडर आणि खायचं सोडा वगैरे असेल तर टाकू शकता. त्यावरती मी इनो 1 चमचा घेतले, त्यावर थोडंसं पाणी टाकून घ्या. आपल्याला पूर्ण मिश्रण एकसारखं असं फेटून घ्यायचं आहे. अजिबात याला वेळ अजिबात हे करायचं नाही. मी इथं कुकरचं भांडं घेतलेलं आहे, त्याला मी तेल असं लावून घेतलेलं आहे ऑलरेडी अगोदरच. आणि नंतर हे बघा खूप फ्लफी झालेलं आहे ना आपलं बॅटर, त्यामुळे असं एकसारखं फेटून घ्यायचं आहे.
हे बघा, आपलं मिश्रण छानपैकी तयार झालेलं आहे. आणि पुन्हा एकदा थोडंसं आणखी तेल टाकून मी छानपैकी असं कुकरच्या डब्याला ना तेल लावून घेते सगळीकडून. तर छानपैकी हाताने आपल्याला पूर्ण तेल लावून घ्यायचे, त्यामुळे आपल्याला ढोकळा आतमध्ये चिटकणार नाही. हे बघा, खूप छान आपलं बॅटर असं तयार झालेलं आहे. खूप छान असे बबल्स आलेले आहेत. हे पूर्ण बॅटर आता आपल्याला कुकरच्या डब्यामध्ये ओतून घ्यायचे अशा पद्धतीने. बघू शकता, खूप सुंदर झालेलं आहे आणि कलरही खूप छान आलेला आहे. अशा प्रकारे थोडं थोडं टॅप करून घ्यायचं आहे. नंतर मी गॅस ऑन करते आणि नंतर त्यावरती एक कढई ठेवलेली आहे. तुम्ही कोणतीही कढई ठेवू शकता. त्यात थोडंसं पाणी टाकून एक स्टँड ठेवलेला आहे. त्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता मी डब्बावरती ठेवून देते कुकरचा, जे की आपण ढोकळ्याचं बॅटर टाकलेलं आहे. आणि त्यानंतर असं छान मोठं साईजचा एक डब्बा घेतलेला आहे. त्या अशा पद्धतीने 15 ते 20 मिनटं आपला ढोकळा शिजून ठेवलेला होता. असं छानपैकी आता बेक झालेला आहे. असं बघू शकता. असायला पलटी मारून घ्यायचा आणि थोडं डब्याला असं टॅप टॅप करायचं आणि नंतर अलगद असं हाताने आपल्याला ढोकळा ते डब्बा काढून घ्यायचा आहे. बघू शकता, अगदी छान असं पडलेलं आहे, अजिबात चिटकला वगैरे नाही. बघू शकता, खूप सुंदर अशी जाळी आलेली आहे आणि एकदम असा जाळीदार ढोकळा असा आपल्याला बनलेला आहे. आता आपल्याला एका सुरीच्या साहाय्याने अलगद हाताने असा हलक्या हाताने आपल्याला कट करून घ्यायचं आहे ढोकळा. बघू शकता, खूप छान असे काप निघत आहेत, अजिबात सुरीला चिटकत वगैरे नाही आहे. अशा हलक्या हाताने असे काप करून घ्यायचे आहेत. एकसारख्या आकाराचे असे आपण काप केलेले आहेत. आणि पुन्हा एकदा या दोन्ही साईडनं काप करून झाले असं चौकोनी आकाराचे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. बघू शकता, खूप छान असा spongy झालेला आहे ढोकळा आपला. अगदी आतपर्यंत अशी जाळी पडलेली आहे. आता मी सुरीच्या साहाय्याने थोडंसं त्याला सुटं सुटं करून घेते. छानपैकी असं एकदम छान कलर तर एकदम सुरेख आलेला आहे नाही, खूप सुंदर असा बनलेला आहे आपला ढोकळा. चला, ढोकळा तर शिजलेला आहे. आता आपल्याला यावरती मस्त अशी जिरे मोहरीची फोडणी द्यायची आहे, तडका द्यायचा आहे. त्यासाठी मी एका पळीमध्ये न गॅस ऑन करून घेतलेला आहे. पळीमध्ये तेल टाकून घेते 2 ते 3 चमचे अशा पद्धतीने. आणि तेल चांगलं असं गरम झालं ना मग त्यामध्ये आपल्याला मोहरी थोडी टाकायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी मोहरी टाकून घेते आणि मोहरीला छान असं तडतडपणा आला ना त्यामध्ये आपल्याला कढीपत्ताही टाकून घ्यायचा आहे. मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला ती साईडला काढून घ्यायची पळी आणि गॅस बंद करायचा आहे. बघू शकता, नंतर त्यामध्ये हिरवीगार असा कढीपत्ता टाकलेला आहे. आणि त्यानंतर मी थोडंसं पाणी टाकून घेते, एक अर्धा मटका मी पाणी टाकून घेते.
जास्त काही टाकलेलं नाही आणि यामध्ये साखर नाही घालत आहे, कारण मुलांना साखर नाही आवडत टाकले, त्यामुळे मी असंच टाकलेलं आहे. आणि जास्त तिखट पण नाही वापरलं, फक्त मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत, 2 ते 3 असे कट करून टाकलेले आहेत मिरच्या, कारण जास्त तिखटही आवडत नाही मुलांना आणि जास्त असं गोड टाकलेलेमध्ये साखर नाही आवडत, त्यामुळे मी 2 ते 3 मिरच्याच टाकून घेतलेल्या आहे. आणि यामध्ये चमच्याच्या साहाय्याने आपल्याला पूर्ण असं यावरती मिश्रण टाकून घ्यायचं आहे पाण्याचं. बघू शकता पूर्ण आतमध्ये असं गेलेलं आहे मिश्रण, खूप छान झालेलं आहे, असं मस्त जाळी आलेली आहे बघू शकता. आणि इतकं खमंग छान फोडणी बसलेली आहे ना, त्यामुळे आणखी सुंदर वाटत. चला तर मग असा खमंग आणि छान असं spongy dhokla आपला तयार झालेला आहे. माझ्या मुलांनाही खूप आवडला आणि तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि नवीन नवीन व्हिडिओ जर पाहायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक मात्र नक्की करा. धन्यवाद.